नमस्कार, मी कावेरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे कृष्ण जन्माष्टमी. कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर कृष्ण जन्माष्टमी आपल्या सगळीकडे खूप मोठ्या उत्साहात साजरी केली जाते आणि मीही साजरी करते घरामध्ये. आणि देवाला त्या दिवशी 56 भोग लावते, सगळी तयारी करते. ही तयारी माझी 2-3 दिवसापासून सुरू आहे आणि आज उपवास असतो. आणि ही पूजा कशी मांडते हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पदार्थ बनवून रेडी आहेत, सगळं रेडी आहे, फक्त आपलं मांडायचं राहिलेलं आहे. आणि ते कसं मांडते हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता पूजा मांडायला घेऊया आपण. मी इथे गोवर्धन पर्वत क्रिएट करण्यासाठी इथे व्यवस्थित अशी वाळू टाकून घेतलेली आहे आणि इथे एक साईडला जंगल दाखवण्यासाठी म्हणून एक छोटासा झाड केलेला आहे छान दिसण्यासाठी. असे ग्रीनरी म्हणून एक कुंडी ठेवलेली आहे घरातलीच. आणि इकडे आहे छोटासा आमच्याकडे एक पोस्टर होता, छान दिसण्यासाठी म्हणून श्रीकृष्णाचा फोटो लावलेला आहे. आणि लगेच आपण गोवर्धन पर्वत तयार करून घेऊया. गोवर्धन पर्वत वाळूचाच बनवलेला आहे आणि तो ग्रीनरीसाठी छान दिसण्यासाठी म्हणून, आणि पर्वतावर थोडंफार गवत असतंच म्हणून त्यासाठी आम्ही झाडाचे पानं जे थोडे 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 तोडून आणून मग अशी इथं छान अशी ग्रीन केलेलं आहे आणि ते खरंच खूप छान वाटते. अशी कल्पना आहे माझी. <laughs> असं एक जंगल तयार केलं आहे आणि त्यामध्ये आम्ही जंगलामध्ये प्राणी ठेवलेले आहेत, जे आपल्या मुलांचे टॉयजमधले प्राणी असतात ते सगळे मी इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरंच खूप छान वाटतं आणि अभिमान वाटतो की मी हे सगळं करते. आज पण श्रीकृष्णाच्या आठवणी खूप ताज्या आहेत आणि आपल्या घरामध्ये येणाऱ्यांना आपण प्रत्येकाला दाखवू शकतो की श्रीकृष्णाच्या अभिमानाने की ही म्हणजे श्रीकृष्णाची जी लीला आहे, त्यांचे जे काम आहे अगोदर लहानपणाचं, ते सगळं इथे मी क्रिएट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
इथे पाहू शकता जिराफ आहे, हत्ती आहे, हे जंगल आहे. म्हणजे पर्वतावरच्या साईडला जंगल पर्वत आणि जंगल दोन्ही मी इथेच एकत्र क्रिएट केलेलं आहे. खरंच खूप छान वाटतंय आणि एक प्रसन्नता वाटते घरामध्ये पण असं काही करायला. आणि इकडे झाड आहे. इकडे मी नंदभवन, जेव्हा कंस मारायला येत होते तेव्हा नंदिकेश्वर बाबाला असं वाटत होतं की आता गोकुळ मथुरेमध्ये राहणं योग्य नाही, म्हणून त्यांनी नंदिकेश्वर पर्वतावर गेले आणि तिथे नंदभवन असं एक गाव तयार केला आणि ते हे गाव आम्ही इथं क्रिएट केलेलं आहे. आणि इथं आहे यशोदा मैयाचं घर आणि हे क्लेपासून आम्ही, गाय माझ्याकडे नव्हती म्हणून हे क्लेपासून गाय तयार केले आणि हे गाईचा गोठा आहे आणि खरंच खूप छान वाटतंय. आणि हे गाईला आम्ही इथे ग्रॉस पण दिलेला आहे, तिला खाण्यासाठी गवत दिलेलं आहे. ही अशी झोपडी आहे आणि हे बघा इथे पाहू शकताय गाईसमोर आम्ही गवत ठेवलेलं आहे. आणि जे काही आहे ते घरातलेच आहे की म्हणजे मुलांच्या जे खेळण्यातले वस्तू असतात तेच मी इथं पूर्ण वापरलेलं आहे. इथे जंगल आणि लगेच इकडं मी आपलं नंदभवन असं गाव मी इथेच क्रिएट केलेलं आहे आणि मागे झाड आहे. आणि आता इथे यमुना नदी दाखवायची आहे. जेव्हा श्रीकृष्ण लहान होते तेव्हा खूप खट्याळ खोडकर मस्ती करत होते, तेव्हा त्यांनी जेव्हा झाडावर बसून आपल्या सख्यांना म्हणजे त्यांच्या मैत्रिणीसोबत खूप मस्ती करायचे आणि जेव्हा नदी तलावामध्ये कुठं पण जायचं आणि खूप खोडकर आणि ते झाडावर बसायचे. मित्रमैत्रिणी त्यांची अंघोळ वगैरे करत असते वेळेस हे मी जे झाडावर ठेवते ते श्रीकृष्ण आहे असं समजा मी म्हणजे दाखवले, कारण माझ्याकडे असं वेगळा श्रीकृष्ण नव्हता म्हणून मी इथे झाडावर जेव्हा असं श्रीकृष्ण झाडावर बसायचे आणि जे नदी तलावामध्ये ते त्यांचे जे फ्रेंड आंघोळ करत होते त्यांना असं दगड मारायचे किंवा असं खूप मस्ती करायचे, ते मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
समोर ठेव ना, तेवढा मागे दिसत नाही असं समोर.
हे श्रीकृष्ण समजा. आणि ही एक नदी आहे, हे परात घेतलेले आहे मी आणि परातीमध्ये नदीमध्ये थोडेसे पक्षी आहे, डक आहे असं समजा, जे जे आहे घरामध्ये तेच मी इथं ठेवण्याचा प्रयत्न केले. हे आहे टॉयज, हे त्यांचे मित्रमैत्रिणी असं आपण समजू शकता. ही एक माझी कल्पना आहे आणि मी अभिमानाने केलेलं आहे. खरंच श्रीकृष्णाचे जे विचार आहेत ते कृष्ण ज्ञान आहे ते आम्ही दररोज ऐकतो, त्यामुळं मला जे आतून वाटत होतं की आपण करायला पाहिजे, जे मुलांवर संस्कार होतात म्हणून मी हे पूर्ण म्हणजे दाखवलेलं आहे. आणि आपल्या घरामध्ये येणाऱ्यांना पण तुम्ही अभिमानाने श्रीकृष्णाचं सगळं इथे दाखवू शकता. ही असं छोटीशी मी फुलं लावलेले आहेत छान दिसण्यासाठी म्हणून.
आणि हे आहे असं डेकोरेट केलेलं आहे, गोवर्धन पर्वत, नंदभवन आणि इथं यमुना नदी, तलाव असं सगळं आणि तिकडे झाड आहे, असं जंगल आहे छोटंसं. असं मी इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माझी कल्पना कशी वाटती हे नक्की तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. जर आवडतात माझे तर व्हिडिओ तर लाईक करा आणि अभिमानाने तुम्ही हा माझा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. श्री कृष्णाचे विचार एवढे प्रसार झाले पाहिजे की आत्ता जे चाललेले आहे आपले समाजातले थोडेफार तरी विचार, जे म्हणजे वाईट विचार आहेत, ते लोकांच्या मनातून निघून जातील आणि श्रीकृष्णाचे विचार घेऊन नक्कीच आपला जो आज समाज आहे तो नक्कीच सुधारेल असं मला वाटते. जे कृष्ण ज्ञान घेणं आत्ता काळाची खरंच खूप गरज झालेली आहे. आणि हे जे फुलं टाकत आहोत आम्ही फक्त छान दिसण्यासाठी आणि वाळू समोर येऊ नये म्हणूनच असं डेकोरेट केलेलं आहे. तुमच्याकडे असे छोटे छोटे व्हाईट कलरचे दगड असतील तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता, खूप छान दिसतं. म्हणून अशी आहे आमची पूजा. आणि इथं एक कळस मांडलेला आहे मी, इथे पाहू शकता कळस आहे हे. आणि असं एक साईडचं पूर्ण डेकोरेशन आहे. अभिमानाने खरंच खूप छान वाटते मला पण हे करते वेळेस. आणि इथं आता हे आहे श्रीकृष्णाचा पाळणा आणि इथे आहेत आपले छोटूशे बालकृष्ण आणि त्याला मी सजवलेलं आहे, पूर्ण ड्रेस वगैरे घातलेला आहे. इथे आहे कृष्णाची माझ्याकडे मूर्ती पण होती, ते पण मी इथे ठेवले. इथं आहे नैवेद्य आणि 56 भोगची तयारी पण केलेली आहे. पूर्ण पदार्थ मी जवळपास सगळे घरीच बनवलेले आहेत, फळं आहेत आणि इथं अंशूचे फ्रेंड्स येत आहेत. खूप छान वाटते. अंशू खूप जणाला बोलवून आणले.
तर अशी माझी पूजा होती दिवसभरातली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.